रत्नागिरी शहरातील वर्दळीच्या शिवाजीनगर भागात आज दुपारच्या सुमारास एक नगर परिषदेच्या डंपरनं मोठा अपघात घडवून आणल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली. रिलायन्स मॉलच्या बाहेर सिद्धिविनायक नगर परिसरात रिक्षा स्टँडजवळ हा अपघात झाला, ज्यात दोन रिक्षांचे मोठं नुकसान झालं आहे. तसेच डंपरनं दोन इलेक्ट्रिक खांबांना देखील धडक दिली. प्राथमिक माहितीनुसार नगर परिषदेचा हा डंपर साळवी स्टॉपकडून मारुती मंदिराच्या दिशेनं जात असताना अचानक त्याचे स्टेअरिंग लॉक झाले असं बोललं जात आहे. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं भरधाव डंपर थेट सिद्धिविनायक नगर येथील रिक्षा स्टँडमध्ये घुसला. दुपारची वेळ असल्यानं या मार्गावरती वाहतूक तशी कमी होती, मात्र रिक्षा स्टँडवर नेहमीप्रमाणे रिक्षा उभ्या होत्या. सुदैवानं यावेळी केवळ दोनच रिक्षा स्टँडवरती होत्या. डंपरच्या जोरदार धडकेत एका रिक्षाचं मोठं नुकसान झालं आहे. रिक्षांना धडक दिल्यानंतर देखील डंपर थांबला नाही. त्यानं पुढं सरकत रस्त्याच्या कडेचे दोन इलेक्ट्रिक खांब तोडले आणि साऊथ इंडियन बँकेच्या गेटसमोर जाऊन तो थडकला. या अपघातात जीवितहानी टळली असली तरी रिक्षा चालकांचं मोठं आर्थिक नुकसान झालं आहे. वाहतूक आणि विजेच्या खांबांचं नुकसान झाल्यानं परिसरातील नागरिकांमध्ये नगर परिषदेच्या डंपरच्या बेजबाबदारपणाबद्दल तीव्र संताप व्यक्त होत आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा करून पुढील कारवाई सुरू केली आहे.